गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले येथे आज सकाळी आठच्या सुमारास गणपती मंदिरजवळ कॉलेज विद्यार्थिनी शीतल महेश माळी वयवर्ष अठरा हिला टेम्पोने जोरात धडक दिल्यामुळे तिचा अपघाती मृत्यू झालाय. पण या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली नाही. एवढा मोठा अपघात होऊन सुद्धा हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी पंचनामाही केला नाही, तर शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडे नोंद करा असा सल्ला शिवाजीनगर पोलिसांना हातकणंगले पोलिसांनी दिला. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील शीतल माळी ही कॉलेज विद्यार्थिनी आज सकाळी साडेसातच्या सुमारास कॉलेजसाठी जात असताना हातकणंगले गावामध्ये असणाऱ्या गणपती मंदिरसमोर भरधाव येणाऱ्या एका टेम्पोने तिला जोराची धडक दिली. धडक इतकी जोरात होती की शीतल माळी हिच्या डोक्याला जबर मार लागला. तिथेच असणाऱ्या नागरिकांनी तिला उपचारासाठी इचलकरंजी येथील इंदिरा गांधी रुग्णालयात आणलं असता डॉक्टरांनी तिला तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं सांगितलं. यावेळी तिचे आई वडील, भाऊ यांनी एकच हंबरडा फोडला होता. शीतल माळी हिचा अपघाती मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. एक कॉलेज विद्यार्थिनी सकाळी हसत खेळत कॉलेजला जाते आणि तिचा अर्धा तासातच मृत्यूची बातमी तिच्या घरच्यांना कळते, त्यांना हा मोठा धक्काच बसतो. शीतल ही एका खाजगी कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगच्या वर्गामध्ये शिकत होती. या अपघाताची माहिती तिच्या कॉलेजमध्ये शिक्षक, तिच्या मित्रमैत्रिणींना कळताच त्यांना हा मोठा धक्का बसला. अपघात झाल्यानंतर इंदिरा गांधी रुग्णालयातून शिवाजीनगर पोलिसांना अपघाताची माहिती मिळाली. याची माहिती हातकणंगले पोलिसांना शिवाजीनगर पोलिसांनी दिली. यावेळी हातकणंगले पोलिसांनी अपघाताची नोंद करून आमच्याकडे पाठवावी असा सल्ला शिवाजीनगर पोलिसांना दिला. एवढा मोठा अपघात होऊन सुद्धा हातकणंगले पोलीस घटनास्थळी जाऊन का पाहणी करत नाहीत? एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला असताना सुद्धा घटनास्थळी जाऊन हा अपघात कसा घडला, का घडला याची माहिती घेण्यासाठी हातकणंगले पोलिसांनी तसदी सुद्धा घेतली नाही. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये इंदिरा गांधी रुग्णालय येतं, या ठिकाणी नोंद होत असते, पण अपघात होऊन सुद्धा हातकणंगले पोलिसांनी सध्या दुसऱ्याकडे बोट दाखवण्याचं काम सुरू केलंय. अशा कामचुकार पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी सध्या सर्वसामान्य जनतेतून होत आहे. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.